नमस्कार, मी प्राध्यापक Appasaheb Khot, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त. Appasaheb Khot Official या चॅनलवरून मी आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या Gavner या पहिल्या कथासंग्रहातील दसऱ्याची कडाकणी नावाची कथा आपल्यासमोर कथन करत आहे. कथेचं नाव दसऱ्याची कडाकणी. गिरजा नांदायला आली, झाकल्याची पांढरी, गरिबाघरची सून, घरात नवरा, सासू, सासरा, चारच माणसं, हातावरचं पोट, गरिबी पाचवीला पुजलेली. रोज एकाच्या बांधाला जायचं आणि संध्याकाळी चूल पेटायची. तसं खाऊन पिऊन सुखी असंच दिवस जात होतं. वर्षामागून वर्षे निघून गेली आणि तिचं सासू सासरा होत्याचं नव्हतं झालं. आता दोनच माणसं, रंगा आणि गिरजा, लोकांचा रोजगार करून पोट भरत होतीत. रंगानं काय करावं? सका मोहितेच्या मळ्यात वर्षाच्या बोलीनं कामाला राहिला. मन लावून काम करायचं. त्यानेही मळा स्वदेने केला. कुठं कुठं अंजता ठेवली नाही. पोटापुरतं धान्य यायचं. गिरजा आणि रंगा सुखात होतीत. भरला मळा तिनं स्वाधीने केलेला आणि तेनंही मन लावून सारं काम करत होता. त्यामुळे अडचण काही नव्हतीच. असंच दिवस जायत होतं आणि भरल्या संसारात संसार फुलावा तसं वसंताचा जन्म झाला. रंगाला आबाळ भरून आनंद झाला. लोक घरात आला, रांगती पावलं घरात पडायला लागली. गिरजा सुकावून गेली. रंगानं त्याला त्या दुधासाठी एक शेळी आणली. शेळी गरिबा घरची गाय. शेळीचं दूध धनधान्य पोटापुरतं होतं. हळूहळू वसंता मोठा होऊ लागला. बघता बघता तो शाळेला जाऊ लागला. जसा तो सातवी पास झाला तसा रंगा मोहरून गेला. त्याने देवापुढं थळुवापुढं 5 पेढे ठेवलं आणि हात जोडून म्हणाला, देवा, आमचा वाडवडिलाचा जलम गावकीत गेला, आमच्या बापाचा जलम तराडकीत गेला, लोकांनी दिलेल्या तुकड्यावर आम्ही आमच्या बापजाद्यानं आणि आम्ही दिवस काढलं, पण माझ्या पोराला हे नको. माझ्या पोरानं खूप शिकावं, मोठं व्हावं, साहेब व्हावं. मी त्याला काय काय कमी पडू देणार नाही, पण देवा ह्यातनं एकदा तिची सुटका होऊ दे. त्याने देवाला नवस केला. असेच दिवस जात होतं आणि सरत्या उन्हाळ्यात सका मोहितेच्या मळ्यात विहीर फोडण्याचं काम सुरू झालं होतं. विहिरीचं जसं पाणी वाढलं तसं सका मोहित्यानं नेटानं काम सुरू केलं. रंगाही होताच, 5-7 गडी ओळीनं सुरुंग घेत होतो. एक दिवशी काय झालं, सुरुंग घेतलं, नियम पाडून घेतली, बारीक वाळू त्यात भरली, सुरुंगाची दारू भरली, लांब वात भरली, बत्ती म्हणायची ती, आणि आता सगळं सुरुंग पेटवायचं. हे सुरुंग पेटवण्याचं काम रंगाच करायचं. महादू रांगड्यावर हिरीतनं निघता निघता काय म्हणला, सगळी गडी वर निघाल तर त्यातनं महादू रांगड्या निघाला आणि काय म्हटला, रंगा 7-8 सुरांग आहेत, एकदम सगळं लावू नकोस. हे बघ, एका बाजूचं 4 अगोदर लाव आणि पुन्हा दुसरं 3 लावूया. रंगा बर म्हटला. सगळं गडी हिरीच्या वर आलं. हिरीपासनं लांब जाऊन लिंबाच्या सावलीला थांबलं. रंगाने इकडं बत्ती पेटवली आणि एक एक सुरुंग तो लावाय गेला. पहिला सुरुंग लावला, दुसरा लावला, तिसरा लावला आणि चौथा सुरुंग लावताना तो उशिरानंच पेटला. वाती फुलवल्या होत्या तरी सुद्धा उशिरानं पेटला. एवढ्यात रंगाला आणि मनात ठरवलं एकदम सगळं सुरुंग लावायचा त्यानं मनात इरादा केला आणि सुरुंग लावत लावत राहिला. तेवढ्यात उशीर झाला. विहिरीवरच्या गड्याशने रंगा विहिरीतनं का बाहेर आला नाही म्हणून भीती वाटू लागली, मनात शंका येऊ लागली. सका रांगड्या तिथनंच म्हणला, रंगा वर ये वर, राहून द्यात सुरुंग लावायचं. आणि इथंच त्याच्या आयुष्याला सुरुंग लागला. भुल्यागत झाला. सुरुंगाच्या वाती पेटल्या होत्या, हिरवर दूर झाला होता आणि रंगावर याच्या अगोदरच धाडकन सुरुंग उडालं.
विहिरीवरच्या गड्यांचा थरकाप उडाला. क्षणात काही सारं घडून गेलं. भयभीत झालेलं गडी पळतच आलं. विहिरीच्या काठावरून वाकून खाली पाणी बघितलं. आता धूर पांगापांग झालता, धूर विरळ झालता आणि रक्ताच्या थोरळ्यात रंगा पडला होता. गिरिजाचा मालक तिला सोडून गेला होता. आभाळ कोसळलं होतं. घराचा मालक घरपणाला मुकला होता. धाई दिशा तिला भरून आल्यासारखं झाल्या. काय करावं कळत नव्हतं. सातवी झालेलं पोर आईच्या गळ्याला पडून रडत होतं. आभाळ कोसळलं होतं. काही दिवस निघून गेलं. पै पाहुणं, भावकीतल्या बायका सगळ्यांनी गिरिजाची समजूत घातली. अशी कुठं रडत बसणार? अगं तूच असं तुकडं तोडत बसल्यावर ह्या पोरानं कुणाच्या तोंडाकडे बघायचं? दुःख आवर आता आणि पोराकडे बघून दिवस काढलं पाहिजेत. तिनं मुकेपणानं दुःख गिळलं. आणि मग एक दिवशी धोंडे गुरुजी आलत आणि धोंडे गुरुजी काय म्हणाल, वसंताची आई काय म्हणतायसा? आता घडली घटना घडून महिना दीड महिना झाला, जून महिना सरत आलाय. वसंताच्या शाळेचं काहीतरी बघितलं पाहिजे. काय करू गुरुजी? मी रानमून बाई, पोट भरू का लेकाला सांभाळू का तिची शाळा बघू? सगळंच अवघड झाले. माझ्याकडे एक पर्याय आहे. होय होय, काय आहे पर्याय? असंच तिनं वर मान करून प्रश्नार्थक नजरेनं ती बोलली. कोडोलीला चर्च कौन्सिलचं एक हॉस्टेल आहे. तिथं मुलांना, गरीब मुलांना राहण्याची सोय आहे, जेवणा खाण्याची सोय आहे आणि शाळेलाही जाता येत. चालेल की तुम्ही म्हणशीला तसं, पण एक 100 रुपये प्रवेश फी भरावी लागते. मग आता ते कुठलं आणू गुरुजी? हां, त्याची सोय मी काहीतरी करीन. नको गुरुजी, तुम्ही कशाला व, ह्या शेळीची 2 कोकरं ऐकतो आणि देईन तुम्हाला 100 रुपये. आणि वसंतानं चर्च कौन्सिलच्या बोर्डिंगमध्ये ॲडमिशन घेतलं. धोंडे गुरुजींनी त्यांना मदत केली. तो तिथं शिकत राहिला. 8वी, 9वी, 10वी, 11वी, जुनी 11वीपर्यंत तो शिकत होता. इकडे गिरजा रोखाचा रोजगार करायचे, चार पैसे मिळवायचे, पोटाला खायची, कधी कधी पोटाला चिमटा द्यायची. आणि दर गुरुवारी कोडोलीला बाजारला जायचं निमित्त काढून बोर्डिंगमध्ये जाऊन वसंताला भेटून यायची, शेवचिवडा द्यायची. दसऱ्याला त्याला सुट्टी एखाद्या दिवस असायची बी नसायची बी. मग मात्र ही कडाकणी करायची आणि नेऊन द्यायची. वसंताला कडाकणी लय आवडायची. असंच दिवस गेलं. वसंत 11वी पास झाला. आईच्या येऊन पाया पडला. दोघांच्याही डोळ्याचं पाणी तुटलं नाही. त्यांना रंगाची आठवण आली. 2-4 दिवस निघून गेलं आणि मग धोंडे गुरुजी आलं. वसंता, पुढं काय करायचं ठरवलेस? काय करू गुरुजी? आमची आर्थिक परिस्थिती आता तशी नाही, तुम्हाला माहिती आहे. आहे एक पर्याय बाळा. कोल्हापूरला रयत शिक्षण संस्थेचं कीर्ती कॉलेज आहे. कर्मवीरराव भाऊराव पाटलांनी कमवा आणि शिका योजना सुरू केलेली आहे. तिथं तुला प्रवेश घेऊन मिळवून देतो, तिथं प्रवेश घेऊया आणि तू शिकत राहा. गिरिजा मावशीनं आणि वसंतानं गुरुजींचं पाय धरलं, कारण गुरुजींनी अत्यंत चांगला पर्याय सुचवला होता. आणि वसंतानं कोल्हापूरला कीर्ती कॉलेजमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कमवा आणि शिका योजनेत ॲडमिशन घेतलं. तो तिथं शिकत राहिला, कमवा शिका योजनेतून काम करत राहिला, अभ्यास करत राहिला. आणि इकडं आता गिरजा म्हातारी थकत चालली. तरी पण महिन्यातनं तो कधीतरी यायचा, तिला भेटून जायचा. नाही आला तर गिरजा मावशी जायची. कॉलेजच्या 4 वर्षात त्याला दसऱ्याची कडाकणी कधी मिळाली नाही असं झालं नाही. TYBAला असताना राष्ट्रीय सेवा योजनेचा कॅम्प होता, त्यामुळं त्याला येता आलं नाही. गिरजा म्हातारीनं काय करावं? कडाकणी केली, जर्मनच्या डब्यात घातली, वरनं धडपा बांधला आणि जाकल्यापासून कोल्हापुरापर्यंत बिचारी चालत गेले. हॉस्टेलच्या आवारात झाडाखाली लेकानं कडाकणी खाल्ली, ती समाधानानं भरून आली. दरवर्षी कडाकणी त्याला कधी चुकली नाहीत. बघता बघता 4 वर्षे निघून गेली. तो BA pass झाला. आनंदून घरी आला. आईच्या पाया पडला. धाय मुकून रडू लागला. पुन्हा त्याला रंगाची आठवण आली आणि गिरिजा मावशीच्या पुढं रंगा सका मोहित्याची विहीर, त्या विहिरीतलं विस्कटलेली दगडं आणि लाल भडक पाणी डोळ्यासमोर उभा राहिलं. पण लेकाला वाईट वाटेल म्हणून तिने डोळं पुसलं. आणि पुढं बघता बघता एक दिवस तो पुन्हा आला. आईच्या पाया पडून म्हटला, तो गुरुजी आला. गुरुजींच्या पाया पडून म्हटला, गुरुजी, आय मला एसटीत नोकरी लागली. दोघांनाही खूप आनंद झाला. आता वसंता कोल्हापुरात ST कार्यालयामध्ये कारकुनकीचं क्लार्कचं काम करत होता. महिन्याला पगार मिळत होता. STची राहण्यासाठी क्वार्टर होती. दर महिन्याला तो यायचा. आईला 100 रुपये देऊन जायचा. पावसाळ्यात घराची चांदी पडली होती, ती बांधून घे म्हणून तिला सांगितलं. 4 पैसे दिलं. त्याला उसाच्या पाल्याचा कूट लावला होता. जवळ ती शेळी बांधली होती. 2 खोल्याचं खापऱ्याचं बौद्धवाड्यातलं तिचं घर. आता वसंताच्या नोकरीनं उजाळून निघालं होतं. असंच दिवस जात होतं आणि एक दिवस वसंता आला. तो लग्न करूनच आला. भाड्याची गाडी घेऊन आला. बरोबर बायको होती. दसऱ्याचा सण नुसता झाला होता. दारात गाडी थांबली. वसंता उतरला. वसंतची बायको उतरली. गिरजा मावशी पुढे गेली. तिच्यावरनं तुकडा वळून टाकला. लेकाने लग्न केलं होतं, तिच्या कानावर आलं होतं. लव्ह मॅरेज केलं होतं. कुडाच्या छपरात दोघंजण आत आले. त्यानं पोतं पुढं ठेवलं. तो पोत्यावर बसला. ती बाजूला आकसून बसली. सून होती म्हटल्यावर तिला आनंदून गेली. पाण्याचा तांब्या दिला तिनं. वसंता चूळ भरून आला. वसंता, कडाकणी केल्यात. होय दे. तिने जर्मनचा डबा उलगडला. ताटलीमध्ये एक चार कडाकणी घातली. गुळचाट वास साऱ्या घरभर पसरला. ती अवघडून उभी होती. वसंतानं खून केली. ती पुढे गेली, सासूच्या पाया पडली. तिनं तिला मिठीत घेतली. तिची तुरकाटी छाप थरथरणारी बोटं तिच्या गालावरून तिने फिरवली. आपल्या कानशिलेवर कडाडा मोडली. गुणाची माझी बाई, सुखानं राहा, लेकाला सांभाळ, मनोमन ती म्हणून गेली. पण तिला मिठीत घेतलेल्या वसंताच्या बायकोला ते सहन झालं नाही. गिरिजा मावशीच्या डोक्याला कित्येक दिवसात तेल नव्हतं. अंगावरच्या दाळकांडानं दोन जागी दंड घातलं होतं. जागोजागी ते फाटलं होतं, मळलंही होतं, घामेजलं होतं. साऱ्या अंगाचा घामेजलेला वास वसंताच्या बायकोला नकोसा झाला. तरी पण ती तशीच गुदमरून बसली होती. त्यातलं एक कडाकणं वसंतानं उचललं, घे म्हणून आपल्या बायकोला द्यायला लागला. गिरिजा मावशी काय म्हटली, कशाला बाळा, मी देतो. नको मला. तिला शिशारी आली. ती बाजूला उभी राहिली. चटकन बाहेर आली. तोपर्यंत जवळच कोडाजवळ बांधलेली शेळी उठली आणि वाकडी होऊन तिने बचकभर लेंड्या टाकल्या. तसा वसंताचा शब्द फिरला आणि वसंता म्हटला, आई हिला आता इकून टाक की, आणि अजून भिंत बांधली नाहीस. तिच्या काळजात सर झालं. वसंताचा असे शब्द पहिल्यांदाच येत होतं. बाळा, कशाने भीत बांधू? लोकाचं ऋण पाणी भागवत होतो. कसलं ऋण पाणी? अरे तुला शिक्षणाला कवा कवा दिल्यालं, अजून संपलं नाही. बाळा, 100 रुपये देतोस महिन्याला, 50 मी ठेवतोय, 50 लोकांचं ऋण पाणी भागवतोय. तो काहीच बोलला नाही. तोपर्यंत ती उठून बाहेर आली होती. येतोस? तिचा आवाज चढला होता. तो चटकन उठला. हातातलं घेतलेलं कडाकणं एकच घास मोडला होता. त्यानं ताटलीत कडाकणं होतं तसं ठेवलं आणि उठून बाहेर आला. येतो ग आई म्हटला. पाठ मारून बघितलं सुद्धा नाही. ती दाराच्या तोंडी आली होती. छपरातनं बाहेर वाकून येऊन उभी राहिली होती सडकवर. तोपर्यंत गाडी आली तशी धुरळा उडवीत निघून गेली. वसंता आल्याचं धोंडे गुरुजींना कळालं होतं. धोंडे गुरुजी आलत, दारात गाडी नाही, वसंता नाही आणि कोडाला टेकून गिरिजा मावशी रडत बसली. या वहिनी, वसंत आला होता. होय गुरुजी, वसंत आला आणि बिन कडाकणी खाताच गेला बघा. त्यानं लव्ह मॅरेज केलं हेही कळलं. होय, सुनाला घेऊन आलता, पण तिने बी नाही कडाकणी खाल्ली, गेली. वसंताची आई, हे असंच आहे आता. वसंताची आई, आमच्या बाप जात्याची पिढी गाव कुसाबाहेर गेली, गावाची सेवा करण्यात गेली, मार्कीत गेली, तराडकीत गेली. गावाच्या शिळ्या तुकड्यावर आमची मागची पिढी आणि पिढ्यानपिढ्या जगत राहिली. पुढं आंबेडकर आमचा देव, आम्हाला पावला देव तो, त्यानं आम्हाला माणसात आणलं, सवलती मिळत गेल्या, आमची पोरं शिकत गेली, भटा बामणागत नोकऱ्या करू लागली, पुढच्या पिढीला कवेत घेऊन मागच्या पिढीला लाता घालू लागली. आणि वसंताची आई, शिका, संघटित व्हा, हा मूल मंत्र ही पिढी विसरली. गुरुजी, माझा वसंता, तुमचा बी वसंता त्यातलाच. गेले 25 वर्ष त्याला दसऱ्याची कडाकणी मिळाली नाहीत असं कधी झालं नाही. पण आता तो शिकला, शहरवासी झाला, आईची हातची कडाकणी त्याला गोड नाही लागली. मोडलेला घास त्यानं तसाच ठेवून गेला. रिकाम्या आणि अर्धा घास मोडलेल्या कडाकण्याच्या ताटलीकडं बघत गुरुजी म्हणाल, आणि आता कसं करायचं हो? भोग आहे वसंताची आई, हा भोगलाच पाहिजे. गुरुजी निघून गेलं. कुडाला टेकून गिरिजा मावशी तशीच बसून होती. काळ पुढे सरकत होता. वसंत आता पत्रेही पाठवत नव्हता, मनियार्डही पाठवत नव्हता आणि येतही नव्हतं. चातकासारखी ती त्याची लेकाची वाट बघत होती, पण वसंता येत नव्हता. असंच दिवस जात होतं. रोजगार करून मावशी जगत होती. आणि आता आता तर ती खूप थकली होती. वसंताच्या आठवणीनं घायाळ व्हायचे. कधी मधी रोजगारला जायची, लोकांच्याकडं गहू रोजगार मिळायचा, त्या पैशातनं गहू आणायची, ती गहू वलवायची, तिची सुजी काढायची आणि एक कडाकणी करायची वसंता येईल म्हणून.
असंच ते आता कधी कधी म्हणते, इतकी दिवस झालं, किती दिवस वसंत आला नाही, नोकरीतनं त्याला कुठं सवड मिळतीया, त्याला पोरगा झालाय होय, आणि आता कोल्हापुरातनं मलकापूरला बदली झाली या, मलकापुरातनं बी कागलला झाली या म्हणून, होय एकटाच असतो या, बायको बाळात पण गेली आहे म्हण, असं काही बाई सांगत राहते. आणि मधीच म्हणते, नाही दसऱ्याला आला म्हणून कडाकणी करणार आहे, म्हणून गहू नीट करतो या. जाना येणाऱ्यानं ती सांगायची. लोक म्हणायचे, बायका म्हणायच्या, तिचं हे फॅड आहे. आता आली अलीकडं तर हे तिचं नित्याचंच झालं होतं. गिरजा मावशी कामाला जाते, लोकांचा रोजगार करते, चार पैसे मिळवते, त्या पैशाचं गहू आणते आणि अंगणात छपराच्या पुढं खुडाजवळ सूप पुढं घेऊन गहू नीट करत बसते. जाता येता कोणतर म्हणतं, काय करतेस ग मावशी? गहू नीट करतो ग. अगं गहू वलवून कडाकणी करणार आहे, वसंताला नेऊन देणार आहे. जाणारी म्हणायची, वसंत आता कुठला येतोया, इतकी आला नाही. मग ती अंतर्मुख व्हायची, शून्यात नजर लावून बसायची. भूतकाळ तिच्या पुढं उभा राहायचा, तिला भान नसायचं. सुपात गहू तसंच असायचं. रस्त्यावरच्या फिरणाऱ्या कोंबड्या हळूहळू पुढे यायच्या, अंदाज घ्यायच्या आणि तिच्या सुपातलं गहू उचलायच्या. हळूहळू पुन्हा कोंबड्या यायच्या, सुपातलं गहू टिपत राहायच्या. मग कोणतरी यायचं आणि मग म्हणायचं, अगं मावशी, कोंबड्या गहू खात्यात ना हो. मग गिरिजा मावशी भानावर येते, उरल्या सुरल्या गव्हाचं सूप घेऊन उभी राहते आणि कोंबड्या नाका घालते आणि मनात म्हणते, माझी आजची कडाकणी त्याला आता काय गोड लागते ती नाही याचा त्यो. आणि मग सुपातलं गहू कोंबड्यांना फेकत राहते. फेकणाऱ्या प्रत्येक मुठीमध्ये तिच्या पहिल्यापेक्षा जोर असतो. गेले कित्येक वर्ष वसंताच्या झोपडीतून दर दसऱ्याच्या सणाला गुळचाट कडाकण्याचा सुवास साऱ्या गलीभर यायचा, घमघमाट सुटायचा. आता गेल्या कित्येक वर्षात तो कुणालाही सुवास आल्याचं आठवतही नाही. धन्यवाद.